होणार आहे आणि सुट्टी मेकरांचा कस आता पणाला लागला.
फायनल वेळा जनतेच्या मनातील हिंद केसरी मैदान पेडगावकरांचं मैदान आणि गाड्या सुटल्या आणि लढा चालू फायनलचा. गाड्या लक्ष द्या, 11 आणि 11 गाड्यांमध्ये लढत आहे. बकासूर आहे तिकडे, हरणे आहे तिकडे, सुंदर गाडी पळते महाकालचे आणि अलीकडे महबूब आहे. लढत मधी गजा आणि शेवटच्या क्षणाला लढत चालू.
भैया ड्रायव्हर वाटेगावकर आपलं बक्षीस घेऊन जा दादा.